भोसले कुलोत्पन्न शिवसई नंदन, भोसले कुलोत्पन्न शिवसई नंदन, हिंदवी स्वराज्याचे अनमोल भूषण. नियतीने टाकले पदरी जरी संघर्षाचे दान, नियतीने टाकले पदरी जरी संघर्षाचे दान, परी जिंकिले कठीण काळास हा योद्धा अतिमहान. गडकोटावरी यांनी प्रलय माजविला, गडकोटांवरी यांनी प्रलय माजविला, अवघ्या जिंदगीत एकही युद्ध न हारिला. जिवंत ठेवूनी कुडी परी औरंगजेब मारिला, जिवंत ठेवूनी कुडी परी औरंगजेब मारिला, अन देह समर्पित झाला परी अमर राजा राहिला. धन्य केली कूससई राणी सरकारांची, धन्य केली कूससई राणी सरकारांची, लाज राखली धाराऊच्या दुग्धधारांची. सरशी जाहली आऊसाहेबांच्या संस्कारांची, सरशी जाहली आऊसाहेबांच्या संस्कारांची, अन धन्य धन्य शिवछत्रपतींच्या स्वाभिमानी रुधिराची. हा आदर्श ही निष्ठा काळजाचे स्पंदन व्हावे, हा आदर्श ही निष्ठा काळजाचे स्पंदन व्हावे, धर्मवीर शंभूराजे अमुच्या जीविताचे कोंदण व्हावे. देवदेश अन धर्मापायी केवळ अमुचे जिणे व्हावे, देवदेश अन धर्मापायी केवळ अमुचे जिणे व्हावे, पुन्हा पुन्हा धर्मोद्धारासाठी राजे आपुलेच येणे व्हावे, पुन्हा पुन्हा धर्मोद्धारासाठी राजे आपुलेच येणे व्हावे.